निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. संगमनेर औद्योगिक वसाहत निर्मितीसाठी पुढील आठवड्यात मंत्रालयात बैठक घेणार, मंत्री उदय सामंत यांचं काल संगमनेर येथे वक्तव्य. संगमनेर औद्योगिक वसाहत निर्मितीसाठी पुढील आठवड्यात जी आहे ती बैठक आम्ही मंत्रालयात घेत आहोत. आमदार अमोल खताळ यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक घेत आहोत, असं संगमनेरमध्ये मंत्री उदय सामंत यांनी सांगितलं आहे. ज्येष्ठ तमाशा कलावंत स्वर्गीय कांताबाई सातारकर यांच्या स्मरणार्थ पहिल्या राज्यस्तरीय पुरस्काराचं वितरण यावेळी करण्यात आलं. राज्यातील कर्तबगार आमदार म्हणून आमदार अमोल खताळ यांची ओळख आहे. काम मंजूर करून घेण्यात त्यांचा हातखंडा कोणी धरू शकणार नाही. तालुक्यात औद्योगिक वसाहतीची त्यांची मागणी पूर्ण करण्यासाठी पुढील आठवड्यातच बैठक घेणार असल्याची ग्वाही यावेळी उद्योग तथा मराठी भाषा विभागाचे मंत्री नामदार उदय सामंत यांनी दिली आहे. आमदार अमोल खताळ यांच्या पुढाकारानं ज्येष्ठ तमाशा कलावंत स्वर्गीय कांताबाई सातारकर यांच्या स्मरणार्थ देण्यात येणाऱ्या पहिल्या राज्यस्तरीय पुरस्काराचं वितरण मंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीमध्ये आणि जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झाले. यंदाचा पुरस्कार सातारा जिल्ह्यातील वाई येथील तमाशा कलावंत कोंडीराम आवडे मास्तर यांना प्रदान करण्यात आला. मानपत्र, स्मृतिचिन्ह तसंच 21,000चे मानधन असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. पुरस्कार निवड समितीचे अध्यक्ष डॉक्टर गणेश चंदनशिवे, शाहीर विठ्ठल उमाप यांच्या कन्या संगीता आणि कविता उमाप, प्राध्यापक SZ Deshmukh sir, Bapusaheb Gulve, नाट्य कलावंत डॉक्टर सोमनाथ मुटकुळे, कपिल पवार, रामभाऊ राहणे, विठ्ठल घोरपडे, पायल ताजने, दिनेश फटांगरे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, साहित्य, कला आणि सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. आमदार अमोल खताळ यांनी निवडून आल्यानंतर कलावंतांची दखल घेऊन आमच्यापुढे सुद्धा एक आदर्श निर्माण केला आहे. आवळे मास्तर यांचा सन्मान एकट्याचा नसून राज्यातील सर्व लोककलावंतांचा आहे. यापूर्वी असे काम तालुक्यात झालं नाही, पण तुम्ही अमोल खताळ यांच्या रूपानं निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीनं कलावंतांचा केलेला सन्मान सोहळा पाहिला तर तुम्हा मतदारांचं सुद्धा कौतुक असल्याचं मंत्री सावंत म्हणाले. सरकारमधील मंत्र्यांकडून काम दादागिरीनं मंजूर कसं करून घ्यायचं हे अमोल खताळ यांच्याकडून शिकण्यासारखं आहे.
अंगावर जळू जसा चिकटवून राहतो तसाच राजकीय जळू अमोल खताळ यांच्याकडे आहे. आज पुरस्काराच्या कार्यक्रमाला बोलावून औद्योगिक वसाहतीची त्यांनी केलेली मागणी मला नाकारणं शक्य नाही. औद्योगिक वसाहतीच्या संदर्भात पुढील आठवड्यात बैठक घेण्याचं आश्वासित करून मंत्री सावंत म्हणाले की या तालुक्यातील युवकांच्या रोजगारासाठी अमोल खताळ यांची धडपड पूर्णत्वास नेऊन तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही कुठेही कमी पडणार नसल्याचं सांगितलं. यावेळी radhakrushnvikhepatil यांनी देखील आमदार अमोल खताळ यांचं कौतुक केलंय. आपल्या भाषणात ते म्हणाले की संगमनेर तालुका कलावंतांची खाण आहे. यापूर्वी कोणत्याच कलाकाराचा असा सन्मान झाला नाही, परंतु अमोल खताळ यांच्या माध्यमातून झालेला हा सन्मान सोहळा तालुक्याची नवी ओळख निर्माण करणारा ठरला असल्याचं सांगून लोककलेची जोपासना करणाऱ्या कलावंतांनी स्वतःचं दुःख बाजूला ठेवून समाजाला आनंद देण्याचा प्रयत्न केला आहे. आवळे मास्तर यांनी त्या भावनेतून रंगभूमीची सेवा केल्याचं गौरवोद्गार त्यांनी काढलं. यापुढे तालुक्यात कॉम्रेड दत्ता देशमुख, भास्करराव दुर्वेनाना, शाहीर विठ्ठल उमाप, पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे यांच्या जयंती दिनाचे सोहळे मोठ्या उपक्रमानं आयोजित करणार असल्याचं मंत्री विखे पाटील यांनी सांगितलं. आमदार अमोल खताळ यांनी या पुरस्काराच्या निमित्तानं तालुक्यात नवसाहित्य सांस्कृतिक पर्व निर्माण करण्याचा प्रयत्न असून दरवर्षी तालुक्यातील एक लोक कलावंतांच्या नावानं आम्ही पुरस्कार देण्याचं नियोजन केलं आहे. तालुक्यात रोजगार निर्मिती करून देण्याच्या दृष्टीनं यापूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी औद्योगिक वसाहतीची केलेल्या घोषणेला मंत्री उदय सामंत यांनी मूर्त स्वरूप देण्याची मागणी केली आहे. पुरस्कार्थी कोंडीराम आवळे मास्तर यांनी देखील आपल्या भावना व्यक्त करताना माझ्या 80 वर्षाच्या वाटचालीतील हा पहिला पुरस्कार असून ज्या भूमीत कलावंतांची घडलो तिथे झालेला सन्मान मोठा आहे. आमदार खताळ यांनी यासाठी घेतलेल्या कष्टानं ऊर भरून आला असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. दरम्यान कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि मानपत्राचं वाचन सौ स्मिता गुणे यांनी केलं. प्रारंभी तमाशा कलावंतांनी गण सादर केले. छायाचित्रकार अण्णासाहेब काळे यांनी तमाशा कलेतील विविध स्मृतींच्या छायाचित्रा सर्वांचं लक्ष वेधून घेत होतं. Rajsatta news bureau, Sangamner.
येतो उन्हाळ्यात नदीला पुरा, पडतो पेटलाय मिळतो या धुरा. येतो उन्हाळ्यात नदीला पुरा, पडतो पेटलाय मिळतो या धुरा. आपल्या पोरीची घालत्यात पोरा, सासूबाईला सुनेचा थोरा. वैर कान्हान भलतच ऐकून, वैर कान्हान भलतच ऐकून, आतरुण आलं या धुवून. मन.
आतून आलंय घोंगड, करी रंग हो मारतय मृदुंग, करी रंग हो मारतय.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.